सर्वांना सस्नेह जय जिजाऊ. radhakisan karhale official या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत करतो. आज आपण या व्हिडिओमध्ये मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना या योजनेविषयी सविस्तर माहिती पाहणार आहोत. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी अर्थसंकल्पात जी घोषणा केलेली आहे ती म्हणजे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना या योजनेमार्फत पाच सदस्य असलेल्या कुटुंबाला वर्षाला तीन सिलेंडर हे मोफत देण्यात येणार आहेत. यामध्ये ते कनेक्शन महिलेच्या नावाने असणे आवश्यक आहे. या योजनेचा सर्वात महत्त्वाचा उद्देश म्हणजे महाराष्ट्रातील कुटुंबाला, गरीब कुटुंबाला आर्थिक मदत करणे हा आहे. यामध्ये महाराष्ट्र राज्याचा तो रहिवासी असणे आवश्यक आहे. तसेच त्यांचे उत्पन्न हे दोन लाखपेक्षा कमी असणे आवश्यक आहे. यामुळे जवळजवळ बऱ्याच जणांना याचा लाभ मिळणार आहे. आता राज्य शासनाने या योजनेची व्याप्ती वाढवून ज्या महिलांना ज्या महिला मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी पात्र आहेत अशा सर्व महिलांना या योजनेमार्फत वर्षाला तीन गॅस सिलेंडर हे मोफत दिले जाणार आहेत. त्यामुळे या योजनेची व्याप्ती वाढवण्यात आलेली आहे. या योजनेमुळे गरीब आर्थिक गरीब कुटुंबांना आर्थिक मदत होणार आहे. अशा प्रकारची ही मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना आहे. यासाठी लागणारे कागदपत्र म्हणजेच आधार कार्ड, कुटुंबाचा I D पुरावा म्हणजेच राशन कार्ड, पॅन कार्ड आणि उत्पन्नाचा दाखला आणि कास्ट असेल तर कास्ट सर्टिफिकेट अशा प्रकारची हे कागदपत्र या योजनेसाठी लागणार आहेत. आणखी या योजनेची सविस्तर माहिती जशी जशी मिळेल तशी तशी अपडेट आपण आपल्या चॅनलवर देत आहोत. आणखी या योजनेचे फॉर्म सध्या सुरू झालेले नाहीत, त्यामुळे जेव्हा हे फॉर्म वगैरे सुरू होतील तेव्हा आपल्याला या चॅनलवर अपडेट कळविण्यात येईल. धन्यवाद.